इथले हेवी सेट आहेत जे आता इन्स्टावर वगैरे आपण बघतो खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि साधे सेट जे आहेत मिनी सेट गाईच्या शेणाचे हे धूप आहेत, किती छान. मला तुम्ही अगदी पाच रुपयापासून तुम्ही या काड्या घेऊ शकता या अगरबत्तीच्या. म्हणजे आता तुम्हाला इथं मल्टिपल फ्लेवर्स आवडले तर खूप छान तुमच्यासाठी ऑप्शन आहे. अगदी पाच दहा रुपयापासून तुम्हाला जर इथे काड्या मिळत असतील तर तुम्हाला जेवढे फ्लेवर्स आवडतात तुम्ही प्रत्येक फ्लेवरच्या थोड्या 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 घेऊन जाऊ शकता. घेतलं केलं की श्री गणेशाय नमः, ओम श्री स्वामी समर्थ वगैरे जे तुम्ही नामस्मरण करता ते फक्त तुम्हाला ह्याचा काउंट घेता येणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी पुन्हा एका तुम्हाला खास ठिकाणी घेऊन आलेली आहे जिथे तुम्हाला सगळं सीझनल पूजेचं साहित्य मिळणार आहे. तर मी आज आले होते पुण्यातल्या रविवार पेठ इथे मेट्रो स्टेशन पासून अगदी समोरच दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर हे पूजा भांडार म्हणून शॉप आहे. श्री स्वामी समर्थ पूजा भांडार हे शॉप आहे. तर चला आतमध्ये आपण बघूयात की कशा कशा पद्धतीचं सामान आहे आणि काय काय आहे ते. तर आता आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ पूजा भांडार या शॉपमध्ये. तर नमस्कार ताई, तर आता आम्हाला सांगा तुमच्याकडे काय काय पद्धतीचं पूजेचं सामान आहे.
आपल्याकडं पूजेचं सर्व सामान भेटणार, होमाचं सामान भेटेल, अगरबत्ती, धूप, कापूर.
अच्छा,
भीमसेनी कापूर आपला खूप चांगला आहे. थ्री पाईनचा कापूर आहे आपल्याकडं, थ्री पाईन मध्ये येतो, ओरिजिनल कापूर आहे.
कोणता? थ्री पाईन. अच्छा
मंगलमचा पण आहे आपल्याकडं, कापूरदानी आहे, धूप स्टिक आहे, तेल बॉटल आहे, सर्व आहे आपल्याकडं.
अच्छा, हम्म हम्म म्हणजे जे जे पूजेला ए टू झेड लागतं ते सगळं सामान तुम्हाला इथे मिळणार आहे.
हा, ते सगळं.
आणि या व्यतिरिक्त म्हणजे अजून काय काय?
पिवळ्या कवड्या असतात, गोमती चक्र आहे, गुंजा आहे आपल्याकडं, रुद्राक्ष आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, हा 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 हा, ओके. म्हणजे ते पण ते ओरिजिनल रुद्राक्ष वगैरे असतात त्या टाईपमध्ये.
हा, ओरिजिनल पण आपल्याकडे असतात.
अच्छा
श्रीयंत्र आहे, हे रुद्राक्ष पण आहे आपल्याकडं.
अच्छा, तशा पद्धतीचे बघा रुद्राक्ष सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हा, रांगोळी आहे, कलर आहे.
अच्छा, रांगोळी वगैरे.
हा.
म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात म्हणजे पूजा विधी असतील, जे काही वास्तुशांती वगैरे त्याच्यासाठी विधीसाठी लागतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हो, वास्तु शांतीचे.
याशिवाय मी ते हळदी कुंकवाचे वेगवेगळ्या छान छान पद्धतीचे वाण सुद्धा पाहिले आहेत, आपण ते सुद्धा आता बघूयात. तर हे काय हळदी कुंकवाचेच वाण आहेत ना हे सगळे?
हे हळदी कुंकासाठी आहे, संक्रांतीसाठी वाण आहे.
अच्छा
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे भेटेल. पतंग आहे, बटवा आहे, खण आहे, हे गुच्छामध्ये हे कोण आहे,
अच्छा अच्छा, तर बघा खूप छान छान आहेत, फुलांच्या गुच्छांमध्ये आहेत.
बास्केट आहे.
वाव, बघा हे काहीतरी युनिक आहेत छान. आपण हळदी कुंकू असे देऊ शकतो बाण. पहिलं हळदी कुंकू असल्यावर काही जण जनरली हेच देतात, हळदी कुंकूचेच वाण देतात, पण काही जण वस्तूंसोबत असे हळदी कुंक हळदी कुंकूंचे असे जे पॅकेट्स असतात ते सुद्धा देतात. हे पण खणामध्ये बघा खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या हळदी कुंकांमध्ये सुद्धा अशा वाण आलेले आहेत.
हे आपल्याकडं तीस रुपये डझन पासून चालू आहे.
तीस रुपये डझन पासून. अच्छा, अगदी तुम्हाला तीस रुपये डझन पासून हे मिळणार आहे. बघा खूप छान पद्धतीचे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. हे तर पतंग आहे बघा, बटवे आहेत, पतंग आहे, भरपूर हळदी कुंकवामध्ये वाण आहेत. अगदी तीस रुपये डझन पासून तुम्हाला इथे मिळणार आहेत.
नारळ आहे.
अच्छा, हे पण काहीतरी वेगळं आहे बघा, याच्यामध्ये नारळ सुद्धा आहे, म्हणजे खण आहे, नारळ आहे, फूल आहे, म्हणजे ओटीला जे जे सामान लागतं त्या टाईप मध्ये सुद्धा इथे तुम्हाला हळदी कुंकवाचे वाण आहेत.
हे असे हळदी कुंकाचे प्लेट्स पण आहेत. हे तुम्हाला पंधरा सोळा रुपयापासून स्टार्ट आहे एक सिंगल पीस.
अच्छा, पंधरा सोळा रुपयापासून एक पीस.
हां,
तशा हळदी कुंकवाचे जे असतात साचे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत पंधरा वीस रुपयाला एक पीस.
एक पीस पडतं.
अच्छा, असे,
असं डझन घेतलं तर तुम्हाला बारा रुपयांनी पण पडतो तो.
अच्छा, म्हणजे तुम्ही डझन घेतलं तर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये मिळणार पडणार आहे. याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे अशा पद्धतीने बघा वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. छान. आणि या गोष्टी अशा आहेत की हे तुम्ही घरी नेऊन तुम्ही याला कुंदन वगैरे लावून तुम्ही अजून याला डेकोरेटिव्ह करू शकता, म्हणजे एकदम छान असं देण्यास, असं पण खूप छान आहे हे द्यायला, पण याला अजून काही जण डेकोरेट करून सुद्धा देतात. तर बोरन्हाणसाठी जे लहान मुलांना दागिने लागतात, मुलांना आणि मुलींना अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे मुला मुलींचे दागिने सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आता आपण काही सॅम्पल बघूयात. अच्छा, तर बघा हे लहान मुलांचे आहेत, ज्याच्यामध्ये छान असा टोप असतो, गळ्यातला सेट, बासरी, पूर्ण सेट आहे.
याच्यामध्ये मुकुट हार आहे.
याच्यामध्ये किती पासून आहेत हे सेट आपल्याकडे?
हे आपल्याकडे साठ रुपयापासून म्हणजे होलसेलला घेतलं तर पंचावन्न रुपये पडतं.
साठ रुपयापासून. हा, अच्छा, एकदम घेतलं तर.
असं सिंगल पीस घेतला तर साठ सत्तर रुपये वेगवेगळे रेट आहेत त्याचे.
अच्छा, तर बघा होलसेलने तुम्हाला अगदी पंचावन्न रुपयाला आणि तुम्हाला एक सिंगल पीस घ्यायचा असेल तर साठ सत्तर रुपयापासून हे मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये आता हे आपण पिंक पाहतोय, याच्यामध्ये यांच्याकडे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला फक्त सॅम्पल पीस दाखवतीये. आता हा एक झाला, हा मला वाटतं मुलींचा आहे का?
हा हेअर बँड वगैरे सगळं आहे त्याच्यात, पायातलं.
वाव, तर हा बघा मुलींसाठी स्पेशल बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हेअर बेल्ट आहेत, हातातलं आहे, कमरेचं आहे, बाजूबंद आहे, गळ्यातलं आहे आणि पाया, हे पायातलं आहे का पैंजण, पैंजण पासून सगळे हलव्याचे दागिने बघा मुलींसाठी आलेले आहेत.
हो, पायातलं.
आणि यांचे रेट कसे आहेत?
हे तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला बसेल.
एकशे ऐंशी. आणि अंगठी सुद्धा आहे बघा, असे सुद्धा सेपरेट मुलींचे मिळणार आहेत. त्यानंतर हा हे याच्यामध्ये कलर आहेत ना, आपण जो पहिला सेट बघितला असे कलर सुद्धा अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये बघा.
हो,
हम्म. आणि हा अच्छा तो हा ते जावई आणि मुलीसाठी.
हा जावयांसाठी हा मोठा आहे.
आणि जे नववधूंना जे हलव्याचे दागिने लागतात किंवा नववधूच नाही पण हल्ली हौसेसाठी सगळेच जण संक्रांतीला असे हलव्याचे दागिने घालून फोटोशूट करतात, तर ते सुद्धा दागिने बघा यांच्याकडे असे अवेलेबल आहेत. सगळा पूर्ण सेट आहे याच्यामध्ये बघा, तुम्हाला सगळे टोटल सेट दिसतील.
मेखला आहे, राणी हार आहे, बिंदी आहे.
अच्छा, झुमके आहेत, छान मंगळसूत्र सुद्धा आहे. सगळी ज्वेलरी जी जो साज असतो ना अं, नवऱ्यांचा किंवा स्त्रियांचा तो सगळा साज आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी पण भेटेल.
वाव, अश अशा व्हरायटी मध्ये सुद्धा मिळणार आहे बघा. खूप छान असं फुलांची आहे, कानातले वगैरे किती छान आहे. हे आपण फक्त सॅम्पल पाहत आहोत, अजून यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत, पण आता आपण सगळं एका व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत आहे. तर बघा खूप छान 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 डिझाईन्स आहेत, अजून भरपूर डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत या सेट्समध्ये.
आता होलवाले
आणि हे सेटचे रेंज कशा आहेत?
हे तुम्हाला साडेपाचशे रुपयापासून स्टार्ट आहे. जो भारीतला आहे ना, आता इंस्टाग्रामवर जास्त करून हे चालू आहेत फोटोशूटसाठी, हा त्यामुळे साडेपाचशे रुपयापासून चालू आहेत.
साडेपाचशे रुपये. हम्म हा फ्लावर्स मध्ये. येस येस.
आणि याच्यामध्ये मिनी सेट पण येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त गळ्यातलं वगैरे येणार.
अच्छा, ओके म्हणतात ते सुद्धा आहेत. अच्छा, अशा पद्धतीने दोनशे रुपयाला.
हा दोनशे रुपयाला पडतो.
तर असे सेट बघा हे दोनशे रुपयाला पडणार आहेत. म्हणजे सगळे याच्यामध्ये पण मंगळसूत्र, गळ्यातलं, बिंदी, कानातले, बांगड्या हे तुम्हाला अगदी दोनशे रुपयापासून. आणि हल्ली मुलं पण म्हणजे जावयांना पण द्यायची पद्धत आहे जावई लोकांना, तर ते सुद्धा यांच्याकडे सेट आलेले आहेत. बघा हे मुलांचे सेट आहेत म्हणजे नवऱ्यांचे. तर याच्यामध्ये असं गुच्छ, एक हार आहे गळ्यातला. आणि हे काय ब्रोच आहे का?
ब्रोच आहे, ब्रोच आहे,
अच्छा. आणि हे अच्छा घड्याळ सुद्धा आहे.
हार आहे, घड्याळ आहे, ब्रोच आहे, नारळ,
तो हा सेट आहे असा जावयांचा. अच्छा, खूप छान. तर बघा असे वेगवेगळ्या पद्धतीचे सेट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की इथं हे व्हिजिट करा.
होलवाले.
आणि हेच नाही, जर तुम्ही हलव्याचे दागिने तुम्हाला जर घरी बनवायचे असतील, तुम्ही जर बनवत असाल तर यांच्याकडे असे हलव्याच्या दागिन्यांचे मणी सुद्धा मिळणार आहेत. बघा असे, ही वेगळी साईज आहे, ही वेगळी साईज आहे, ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे. याच्यात किती मणी असतात साधारण?
ह्याच्यामध्ये तीनशे आहेत पन्नास ग्रॅम मध्ये आणि याच्यात सत्तर मणी आहे पन्नास ग्रॅम मध्ये.
अच्छा अच्छा, तीनशे मणी आहेत आणि याच्यात सत्तर मणी आहेत. आणि यांचे रेट कसे असतात?
चारशे रुपये पाव पडतो.
चारशे रुपये पाव. तर चारशे रुपये पाव पडतो. तुम्ही हे असे पॅकेट सुद्धा, हे पन्नास ग्रॅमचे आहेत ना, हे पन्नास ग्रॅमचे पॅकेट सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हो
या दोन साईज मध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे जे जे लागतं बनवायला याच्यासाठी ते सगळं साहित्य तुमच्याकडे आहे का? का फक्त हे मणी?
अन्न हेच फक्त मग.
अच्छा, मग ते सुद्धा अवेलेबल होणार आहे. याच्यासाठी जे जे सामान लागतं बनवायला, म्हणजे पोत वगैरे जे जे काही लागतं ते. तर बघा रॉ मटेरियल सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, प्लस रेडीमेड तर आहेच. हम्म. आणि हे पण आहेत का तसेच?
हो मग जावायचं हार आहे मग.
हे जावयांचे. अच्छा, जे जावयांचे लागतात ना ते हे हार आहेत बघा, याच्यामध्ये पण वेगवेगळे असे कलर्स अवेलेबल आहेत.
हे देवाला सुद्धा घालतात फोटोला वगैरे.
अच्छा, बोसनांसाठी बघा ते चॉकलेट गोळ्या बिस्किट लागतात, त्याचे सुद्धा इथे छोटे छोटे पॅकेट्स दहा वीस रुपयाचे असे पॅकेट्स तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे बिस्किट आहेत, वेगवेगळ्या गोळ्या आहेत, वेगवेगळे चॉकलेट आहेत आणि छोटे छोटे पॅक असल्यामुळे तुम्हाला ते मल्टिपल वेगवेगळ्या पद्धतीचे घेता येणार आहेत. तर यांच्याकडे सगळ्यात जास्त सुगंधित अशा चालणाऱ्या नॅचरल फ्लेवरच्या अगरबत्त्या सुद्धा अवेलेबल आहेत. इथे बघा तुम्ही खूप फ्लेवरच्या अगरबत्त्या आहेत आणि अगदी नॅचरल त्याचा फ्रेग्रन्स आहे. इथे ठेवल्यात तर इतका सुंदर त्याचा सुवास येतोय. आता आपण जाणून घेऊयात की कशा कशा पद्धतीच्या आहेत, कसे फ्लेवर्स याच्यामध्ये आहेत.
ह्याच्यामध्ये जसा कलर आहे तसं फ्लेवर येणार. ही रजनीगंधा आहे, प्लॅटिनम आहे, फिरदोस आहे, केशर कापूर आहे, मैत्री आहे, भारतवासी आहे, श्रीराम आहे, मस्क आहे, मोगरा आहे, केवडा आहे, इंटिमेंट आहे, लव्हेंडर आहे, गुलाब आहे.
अच्छा, ओके, अच्छा
असे ह्याच्यामध्ये वीस फ्लेवर आहेत.
अच्छा,
आणि जसा फ्लेवर आहे ना तसेच येणार सुगंध तुम्हाला. लूज मध्ये पण आपल्याला भेटेल याच्यात.
इथे ठेवलाय, खूप छान सुगंध. अच्छा, याच्यात लूज पण मिळतात आपल्याला.
हो, पन्नासशे शंभर ग्रॅम आहे. पावशेर घेतली तर तुम्हाला शंभर रुपये पडते.
आणि आपण भरपूर काड्या आहेत त्याच्यामध्ये.
हो, एकशे पंच्याहत्तर काड्या बसतात त्याच्यामध्ये.
अच्छा, तर बघा खूप फ्लेवर्स आहेत आणि एवढा सुंदर सुवास पसरलाय त्यांनी ह्या ठेवल्यात तर. आणि या बॉटलमध्ये कसल्या आहेत?
या मसाला काडी हे कलर मध्येच आहे, फक्त ही मसालामध्ये येते.
मसाला म्हणजे?
वरती पावडर असते ना तशी मसाला ही एक
अच्छा, मसाला म्हणजे त्यात म- मसाला असतो.
नाही, ही अशी जी पावडर असते ना वरती ह्याच्या हे कसं प्लेन काडी आहे.
हम्म. अच्छा, हे बघा अशा पद्धतीची, म्हणून याला मसाला बोलतात का?
हा,
हा, मस्त. तर बघा अशा पद्धतीच्या हिच्या- याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या फ्लेवर्स आहेत आणि वेगळ्याच या अगरबत्त्या आहेत. बघा तुम्हाला दिसतंय मसाला, मसाला म्हणलं म्हणून ह्याच्यात मसाला नाहीये, त्या काड्या तशा पद्धतीच्या आहेत म्हणून मसाला नाव आहे. सो मी पण कन्फ्युज झाले होते, तुम्ही नका हो. आणि खूप छान सुवास आहे, अगदी नॅचरल आहेत. आणि यांच्या कशा किंमत आहेत?
हे एकशे वीस रुपये पाव आहे.
एकशे वीस रुपये पाव. अच्छा, म्हणजे अशा वजनावर पण तुमच्याकडे मिळतात?
हा, वजनावर लूज पण असं काही नाही, दहा रुपयापासून झाला आपण तुम्ही दहा रुपयाच्या पण देतो, कुणाला पाचच्या पाहिजे असेल तर पाचच्या पण देतो.
म्हणजे असं मिनिमम किती घ्याव्या लागतात काय कसं? अच्छा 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 ओके.
असं गिराईक परत आम्ही पाठवत नाही.
अच्छा, तर बघा ते म्हणजे इथे लिमिट नाहीये वजनाला, तुम्ही अगदी पाच रुपयापासून तुम्ही या काड्या घेऊ शकता या अगरबत्तीच्या.
म्हणजे
म्हणजे आता तुम्हाला इथं मल्टिपल फ्लेवर्स आवडले तर खूप छान तुमच्यासाठी ऑप्शन आहे. अगदी पाच दहा रुपयापासून तुम्हाला जर इथे काड्या मिळत असतील तर तुम्हाला जेवढे फ्लेवर्स आवडतात तुम्ही प्रत्येक फ्लेवरच्या थोड्या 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 घेऊन जाऊ शकता. छान. तर अगरबत्त्यांप्रमाणेच धूपमध्ये सुद्धा इथे असंख्य प्रकार आहेत, म्हणजे एवढे फ्लेवर्स आहेत की म्हणजे काउंट नाही करू शकत एवढे फ्लेवर्स आहेत. इथं बघा तुम्ही इथे ठेवलेले आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या धूप आहेत. आता आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात की या धूप अ, कशा आहेत, कशा पद्धतीने लावल्या जातात आणि कोणते कोणते फ्लेवर्स आहेत ते.
हे कांडी धूप आहे स्टिक मध्ये.
स्टिक मध्ये. अच्छा,
हा, याच्यामध्ये तुम्हाला मोगरा, गुलाब, चंदन, लोबान सगळे वेगवेगळे. हे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत आपल्याकडं.
पन्नास रुपयापासून हा डब्बा स्टार्ट.
हा, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला हा कोन धूप आहे, हा लूज मध्ये, हा आपल्याकडे सर्वात जास्त चांगला चालतो. याच्यामध्ये सुद्धा पाच फ्लेवर आहेत.
हा चालतो. ओके, याच्यामध्ये
याच्यामध्ये चंदन आहे, पर्ल आहे, भारतवासी आहे, लव्हेंडर आहे, झेड ब्लॅक आहेत. या लूज मध्ये तुम्हाला तीस रुपये छटाक, एकशे वीस रुपये पाव पडते.
अच्छा अच्छा
किलो घेतली तर साडेतीनशे रुपये पडतं.
ओके. आणि
स्टिक मध्ये पण आहे, फॉरेस्ट कंपनीचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट आहे,
हम्म
विस्टा आहे, डॉट विस्टा, हे कस्तुरीमध्ये येणार.
अच्छा ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर आहेत, बारा फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा
लोबान, चंदन, गुलाब.
ओके.
वाटी कप मध्ये पाहिजे तर वाटी कप मध्ये पण आहे.
कुठे?
बाराचं पॅकिंग येतं, साठ रुपयाला येतं.
अच्छा, हे वाटी कप. अच्छा, मग हे वेगवेगळे कलर्स आहेत, मग ते फ्लेवर वेगवेगळे आहेत का?
वेगवेगळे वेगवेगळे फ्लेवर आहेत. हा,
अच्छा, मग फ्लेवर मिक्स आहेत बघा. हे वाटी अ, जे चंदन आहे त्याच्यामध्ये.
आणि कसे लावतात आता हे वाटी चंदन?
हे दिव्यावर लावायचे, पूर्ण प्लेट आहे त्याच्यामध्ये, ते प्लेटवर ठेवायचं ते.
दिव्यावर.
मग तुम्ही वरनं लोबान परत अजून टाकू शकता त्याच्यात.
अच्छा अच्छा अच्छा. ओ का लोबान म्हणजे?
आपल्याकडे जर लोबान चुरा भेटतो ना, तो त्याच्यावर टाकला तर अजून जास्त वेळ जळू शकतो ते.
अच्छा. हो का, मग ते सेपरेट घ्यावा लागतो. अच्छा अच्छा अच्छा.
हा, सेपरेट.
खूप छान आहेत बघा, वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला मिळणार आहेत याच्यामध्ये. आणि हे पण याचंच पॅकेट आहे मला वाटतंय.
हा, ते पण आहे.
हा, हे असं पॅकेट सुद्धा आहे बघा.
एकशे तीस रुपयाला चाळीस कप येतात ते.
अशामध्ये सगळे कप आहेत, हे इकडे आहेत असे.
बॉक्स बाराचं पॅकिंग पण येतं याच्यामध्ये. त्याच्या हो, हे three in one Z ब्लॅकचे, गाईच्या शेणाचे आहेत.
हे कसले वेगळे आहेत का? अच्छा, हे गाईच्या शेणाचे आहेत.
हा,
हे बघा, प्रॉपर गाईच्या शेणाचे तुम्हाला मिळणार आहेत हे धूप.
नॅचरल आहे.
हे गाईच्या शेणाचे आहेत.
हा,
हे बघा, हे प्रॉपर गाईच्या शेणाचे हे धूप आहेत. किती छान, मस्त.
अत्तर वगैरे पण आहे आपल्याकडं. अत्तरमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर आहेत.
अच्छा. हम्म. तर बघितलं, धूप मध्ये तर असंख्य प्रकार आहेत. इवन अगरबत्त्यांमध्ये पण खूप फ्लेवर्स आहेत. मी हे तुम्हाला फक्त सॅम्पल्स दाखवते. अजून यांच्याकडे भरपूर मल्टिपल वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला फ्लेवर्स मिळणार आहेत. जे जे आपण बघतो इथे, आता ही स्टिक वाली झाली, ट्रायंगल वाली झाली, कप वाली झाली, प्रत्येक पॅटर्न मध्ये यांच्याकडे अजून वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, अजून वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. त्यासाठी तुम्ही इथे प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करा किंवा त्यांनी आता ऑनलाईन सर्व्हिस सुद्धा चालू केलेली आहे. तुम्ही होलसेल रेटमध्ये मल्टिपल यातले ऑप्शन सुद्धा मागवू शकता. आता अत्तर सुद्धा आहेत ना तुमच्याकडे?
हो, अत्तर पण आहे वेगवेगळे.
तर वेगवेगळे अत्तर सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत बघा.
तीन ग्रॅम मध्ये, सहा ग्रॅम मध्ये.
अच्छा, हे असे
मोगरा आहे, चंदन आहे, व्हाईट ऊद आहे,
याच्यामध्ये पण. अच्छा, असे बघा अत्तरचे बॉटल सुद्धा ह्यांच्याकडे वेगवेगळ्या फ्लेवर्स मध्ये अवेलेबल आहेत.
मॅग्नेट आहे,
भरपूर फ्लेवर्स आहेत, भरपूर असंख्य याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्लेवर्स मिळणार आहेत.
तुपवाती आहे, तुपवात.
हे काय आहे? तुपवात. हे तुपाचे आहेत.
हा,
अच्छा, या तुपवात आहेत बघा रेडीमेड. तुम्ही या डायरेक्टली दिव्यांमध्ये, पंत्यांमध्ये ठेवू शकता. सुगंधित तुपाच्या निरंजनाच्या फुलवाती तीस नग, म्हणजे तीस हे आहेत नग आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे कधी कधी तुमचं ऑफिस असतं, एखादं शॉप असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला हे खूप छान आहे की तुम्ही डायरेक्ट दिव्यामध्ये ठेवून हे लावू शकता. तेल तेलाचं कसं सांडतं वगैरे हे प्रॉब्लेम्स होतात, त्यामुळे तुमचं एखादं शॉप वगैरे असेल त्याच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे.
हे चंदन स्टिक आहे.
चंदन स्टिक. अच्छा, तर चंदनच्या स्टिक सुद्धा आहेत.
आपल्याकडे सांच पण आहे आणि स्टिक पण आहे, दोन्ही मिळत.
अच्छा, सहाण आणि हे म्हणजे सहाण वगैरे जे उगळायला लागतं ते सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. आणि प्लस हे चंदन. तर कापूर घरात जाळणं हे किती महत्वाचं असतं हे आता सगळ्यांना समजलेलं आहे. इथे कापरासोबत तुम्हाला कापूरदाणी सुद्धा मिळणार आहे. आणि कापूर म्हणजे साधा सुद्धा कापूर नव्हे तर प्रॉपर भीमसेनी कापूर तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला जर भीमसेनी कापराचं महत्व माहिती असेल मोस्टली, पण जर नसेल माहिती तर आताच तुम्ही गुगल करा की भीमसेनी कापूर हा किती आयुर्वेदात महत्वाचा आहे. अगदी तुम्ही खाल्ला हा कापूर तरी चालतो, एवढा हा छान आणि याचे फायदे खूप छान आहेत या भीमसेनी कापराचे. आणि इथे तुम्हाला भीमसेनी कापूर मेन म्हणजे मिळणार आहे. तर हे कसं पॅकिंग, हे सगळे भीमसेनीच आहेत ना आपण बघतोय ते?
हो, हे भीमसेनी हा पन्नास ग्रॅम मध्ये येतो.
अच्छा,
हा दोन्ही पावशेर मध्ये, अर्धा किलो मध्ये पाहिजे तर आपल्याकडे अर्धा किलोचं पॅकेट मध्ये, हा जेवढी पाहिजे, एक किलो पाहिजे एक किलो सुद्धा मिळू शकतो.
म्हणजे जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढं आपल्याला मिळणार आहे. अच्छा, म्हणजे जेवढी क्वांटिटी तुम्हाला हवी आहे ती सगळी तुम्हाला भीमसेनी कापरामध्ये मिळणार आहे. बघा वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये तुम्हाला जसं रिक्वायरमेंट आहे तसा भीमसेनी कापूर इथे तुम्हाला मिळणार आहे. शिवाय कापूरदाण्या पण बघा, या खूप छान इलेक्ट्रिक ह्या कापूरदाण्या आहेत. तुम्ही संध्याकाळच्या वेळी जरी घरात लावून ठेवलं तरी एवढं छान घराचं वातावरण होतं, खूप सुंदर वाटतं. आणि याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान बघा कापूरदाण्यांमध्ये यांच्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. तर कशा आहेत रेंज यांच्या कापूरदाण्यांच्या?
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
शंभर रुपयापासून आहेत. तर शंभर रुपयापासून आहेत. आणि भीमसेनी कापूर कसा आहे?
भीमसेनी कापूर ऐंशी रुपयाला पन्नास ग्रॅम आहे, पण भीमसेनीचा रेट एकसारखा नाही राहत, खालीवर होऊन जातो.
व चेंजेस होत राहतात.
हो, कधी सत्तर पण होतो, कधी ऐंशी पण होतो.
अच्छा अच्छा, म्हणजे मार्केटमध्ये जसा रेट बदलेल तसा चेंज होतो भीमसेनी कापराचा.
हा तसं तसं
आणि हे याचं आहे ना, मला वाटतंय धूप लावायचं आहे.
धूप लावायचंय.
तर ही धूपदाणी आहे बघा अशा पद्धतीने, याच्या आतमध्ये धूप लावायची. आणि अगरबत्ती ना, तर हे असे स्टँड सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हम्म.
सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे बघा अशा पद्धतीने अगरबत्तीचे. किती छान, म्हणजे ज्या गोष्टी मिळतात त्या लावायच्या कशात या सुद्धा तुम्हाला सगळं इथेच मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला विशेष म्हणजे व्हरायटी मिळणार आहेत.
हे आपलं सातू आहे, काळे तीळ आहे, पिवळी मोहरी आहे.
हा,
लोबांमध्ये पण तुम्हाला प्रकार येतील वेगवेगळे. लोबान आहे, खडा धूप आहे, हे छोटा खडा आहे, मोठा खडा आहे, गुगुळ पण आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे हे कशासाठी? धूप ना,
हे धूप कोळशावर धूप पेटवतात ना त्याच्यासाठी आहे.
कोळशावर पेटवतात त्याच्यासाठी. अच्छा
त्याच्यामध्ये हा बारीक खडा आहे, हा मोठा खडा आहे.
अच्छा, आणि हे लोभान म्हणजे ते मगाशी तुम्ही वाटी धूप दाखवले त्याच्यात ते टाकायला.
हा वाटी धूप त्याच्यामध्ये जो लोबान असतो ना तो हे बारीक चुरा करून टाकतात.
अच्छा, ओके ओके ओके. आणि हे काळे तीळ आणि हे पिवळे.
हे काळे तीळ आहे, पिवळी मोहरी आहे, सातू आहे, तांबडे तीळ आहे, गोमित्र आहे, गंगाजल आहे,
अच्छा अच्छा, ओके. आणि इथे बघा बाकी सगळे गोमूत्र आणि गंगाजल. अच्छा
धूप स्टिक आहे, ओले चंदन आहे, अष्टगंध आहे.
अच्छा, ओलं चंदन, अष्टगंध, ते ओलं कुंकू वगैरे पण असतं ते पण आहे का?
हो आहे. हे ओला कुंकू आहे, हे पिवळा आहे, लाल आहे आणि केशरी तीन आहे.
अच्छा अच्छा, ओके,
गंधगोळी आहे, ओले धूप आहेत, ओले धूप पण आहे वीस रुपये.
अच्छा. आणि ह्या सुट्ट्या अगरबत्त्या ना तिथं ज्या आहेत त्या, ते तुम्ही लूज मध्ये देता.
या सुट्ट्या आहेत, लूज मध्ये देतो ते.
बघा सगळे फ्लेवर्स आहेत इथं लूज अगरबत्त्यांमध्ये सुद्धा.
कुंकू आहे, लूज कुंकू.
हे कुंकू आहे आणि हे काय?
हे पण आहे, हळदीचं कुंकू आहे.
हे हळदीचं कुंकू आहे.
हा,
अच्छा, आणि हे बघा हे वेगळं कुंकू आहे, हे हळदीचं कुंकू आहे आणि ही हळद ना.
ही हळद आहे, ही प्युअर हळद आहे, राजापुरी हळद.
अच्छा, ही प्युअर आणि हे दोन,
हे पूजेची हळद आहे, ही भंडारा आहे.
हा भंडार आहे, ही पूजेची आहे.
हा,
अच्छा, अजून एक खूप छान असं वाण यांच्याकडे आलेले आहे. म्हणजे वाणासाठी सगळ्यात वेगळं आणि काहीतरी तुम्हाला जर छान द्यायचं असेल तर बघा अशा स्वामींच्या अशा पाट्या त्यांनी आणलेल्या आहेत. म्हणजे ही अशी पाटी आहे जी तुम्ही घराच्या बाहेर दरवाजाला लावा किंवा तुमच्या मंदिराला लावा, खूप छान. बघा श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ही आहे आणि मागे याला चिटकवायला सुद्धा आहे. तशा तुम्हाला या डझन मध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळणार आहेत. त्याशिवाय हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो ही सुद्धा पाटी आहे. म्हणजे तुम्हाला हवी ती किंवा तुम्ही मिक्स मध्ये सुद्धा घेऊ शकता आणि याच्या मागे चिटकवायला सुद्धा आहे. मग तुम्ही घराच्या बाहेर लावा किंवा मंदिरावर लावा. किती छान आहे बघा, खूप छान पद्धतीचं हे वाण आहे या संक्रांतीला हे देण्यासाठी. हे कसे डझन आहेत आपल्याकडे?
तीनशे रुपये डझन आहे.
अच्छा, तीनशे रुपये डझन प्रमाणे हे पडणार आहे.
अं, दोनशे चाळीस रुपये डझन आहे. दोन प्रकार आहेत.
दोनशे चाळीस आणि तीनशे रुपये असे वेगवेगळे. तर दोनशे चाळीस आणि तीनशे रुपये असे वेगवेगळे आहेत. मग तुम्ही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करा आणि बघू शकता तुम्ही. दोन पद्धतीचे अशा पद्धतीचे आहेत, दोन वेगवेगळे त्याच्यावर मेसेज दिलेले आहेत स्वामींचे. छान आहे. आणि हे आपल्याला डझन मध्येच घ्यायचंय का सिंगल पण काही जणांना मिळू शकतं? म्हणजे कोणा?
सिंगल पण मिळू शकतं, पण सिंगल चाळीसला एक पडतं.
अच्छा अच्छा, हा, मग डझनचा रेट वेगळा, सिंगलचा रेट वेगळा.
हा,
तुम्हाला सिंगल जरी स्वतःसाठी हवा असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही हे मल्टिपल क्वांटिटी. आणि शिवाय हे अशा पद्धतीचे जे ट्रे आहेत हळदी कुंकवाचे हे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन व्हरायटीज अजून येणार आहेत. हे मी तुम्हाला आता एक सॅम्पल पीस दाखवते. हे सुद्धा हळदी कुंकवाचं वाण म्हणून खूप छान हा ऑप्शन आहे बघा. तर हे सुद्धा. आणि हे काय आहे?
मॅजिक कॉईल आहे.
मॅजिक
कॉईल कोळसा, मॅजिक कोळसा.
मॅजिक कोळसा हा कशासाठी यूज होतो?
हा, धूप पेटवायला.
धूप पेटवायला. अच्छा, हा मॅजिक कोळसा आहे, म्हणजे याच्यामध्ये मॅजिक कॉईल कोळसा बोलतात, तर तो धूप पेटवायला कामी येतो.
हा
तर ते सुद्धा यांच्याकडे मिळणार आहेत. तर हे असे एक पॅकेट आहेत का हे पूर्ण? का ह्याच्यात वड्या वगैरे आहेत?
हो, चाळीस रुपयाला आहे. वड्या आहेत, दहा वड्या येतात.
दहा वड्या असतात. मग ती एक वडी लावायची आणि त्याच्यावर धूप लावायचा का?
एक हा धूप लावायचा, म्हणजे मॅजिक टाईपच पेटतो तो.
अच्छा, खूप छान. हो का? अच्छा, मग त्याचा पण काही सुवास वगैरे असा येतो का छान?
हा, म्हणजे धूप टाकला तर येणार, असं धूर वगैरे नाही येणार कोळशाचा.
हा, असं नाही, धूर नाही ना असं. अच्छा, तर बघा मला पण ही, माझ्यासाठी पण ही नवीन आहे गोष्ट ऍक्च्युली. हा असा कोळसा आणि मग त्याच्यावर धूप ठेवायची, किती छान ना, म्हणजे सगळं नॅचरल असं अशा पद्धतीने. आणि या स्टिक सुद्धा मिळणार आहे तुम्हाला.
नाही,
सही. कितीला आहेत या स्टिक?
चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयाला. आणि याच्यामध्ये वड्या आहेत, म्हणजे ती वडी ठेवून तुम्ही त्याच्यावर ते धूप आहे ते ठेवू शकता. तर इथे बघा अशा पावडर आहेत. तर काय हा पितांबर, अच्छा, तर बघा ही पितांबरी पावडर आहे, तांब पितळ आणि हे पण सिल्वर पण दिसतंय याच्यावर, ते पण होतं का?
भैया पावडर, पितांबरी पावडर आहे. हा, सिल्वर पण, हा सिल्वर पण.
अच्छा, म्हणजे तांब पितळ सोबत सिल्वर सुद्धा तुम्ही याच्यातनं क्लीन करू शकणार आहात. बघा ही आपली रेग्युलर आहेच, पण ही सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे? लेडीज का ही आएगा.
तर हे बघा, हे बघून तुम्हाला वाटत असेल लहान मुलांचं घड्याळ आहे, पण हे लहान मुलांचं घड्याळ नाहीये. याचा खूप छान असा उपयोग आहे आणि या वर्षी संक्रांतीच्या वाणाला देण्यासाठी पण हा खूप उत्तम पर्याय आहे वाणाचा. कारण हे जे आहे इथे बघा तुम्हाला दोन बटन दिसत असतील, तर हे छोटं बटन हे स्टार्ट करायचं आहे आणि हे काउंटिंगचं बटन आहे. म्हणजे आपण नामस्मरण करतो, देवाचं नाव घेतो, आपण काय काय वेगवेगळ्या पूजा उपवास करतो, त्याला आपल्याला नामस्मरण करावं लागतं. काही लोक रोज नामस्मरण करतात, तर नामस्मरण करताना आपल्याला तो काउंट घेता येत नाही. बरे प्रत्येक जणच माळा घेऊन नामस्मरण नाही करत, पण काही जण नुसते बसून सुद्धा नामस्मरण करतात. तर त्याचा काउंट कसा घ्यायचा? काही नामस्मरणाचे काही काउंट असतात की हे एकवीस वेळा, हे वीस वेळा, हे असं असे असतात वेगवेगळे. तर हे खूप त्याच्यासाठी उपयोगी येणार आहे. हे बटन दाबलं की एक दोन, म्हणजे तुम्ही असा नामस्मरण करत करत हे तुमच्या बोटाला तुम्ही हे टाय करू शकता. म्हणजे आपण घड्याळ जसं हातात बांधतो, टाय करतो, तसंही तुम्ही तुमच्या बोटाला बांधून हे असा काउंट घेऊ शकता. म्हणजे तुमचं नामस्मरण घेतलं केलं की श्री गणेशाय नमः, ओम श्री स्वामी समर्थ वगैरे जे तुम्ही नामस्मरण करता ते फक्त तुम्हाला ह्याचा काउंट घेता येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कळणार आहे की तुमचा किती वेळा नामस्मरण झालेलं आहे. तर खूप छान ऑप्शन आहे बघा. हळदी कुंकवासाठी तुम्ही द्या किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकता. ह्याचा हा एक पीस इथे तीस रुपयाला पडणार आहे. मग तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता, पण एक पीस हा तीस रुपयाला आहे आणि खूप छान हा ऑप्शन आहे नामस्मरणासाठी. हल्ली सगळेच जण नामस्मरण करतात आणि केलंच पाहिजे, त्यासाठी खरंच हा खूप छान असा हा ऑप्शन आहे. असा कोळसा, गौऱ्या या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे सगळं मिळणार आहे. तिथं तर बघितलं मंडळी, इथे तुम्हाला ऑलमोस्ट मी सगळं पूजेचं सामान कव्हर केलं आहे. माझ्याकडनं काही चुकून माकून राहिलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पूजेला तुम्हाला आता जे जे माहीत असेल, जे जे आयडिया असेल ते तुम्हाला सिंगल किंवा मल्टिपल क्वांटिटीमध्ये मिळणार आहे. धूप, अगरबत्ती, कापूरदाणी, इव्हन अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या वात्यांमध्ये, वात जी असते वातांमध्ये पण खूप प्रकार असतात, त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या वाती सुद्धा मिळणार आहेत. सगळं तुम्हाला इथे मल्टिपल क्वांटिटी, सिंगल क्वांटिटी, थांब रे बाबा, सगळं मिळणार आहे. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही ऑनलाईन मागवा किंवा प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you. <laughs>